नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये गवाराच्या शेंगाची मोकळी भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. ही भाजी प्रोटीन आणि फायबरने युक्त अशी आहे. गवाराची भाजी भाकरी, फुलके, पोळी आणि भातासोबत खूप छान लागते. तर ही भाजी टिफिनमध्ये द्यायलाही खूप छान पर्याय आहे. तसेच त्यासोबत असा एकदम सोप्या पद्धतीचा मिरचीचा खुडा मी इथे करून दाखवलेला आहे. डब्यात न्यायला हा खूप छान लागतो. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. इथे पावभर गवाराच्या शेंगा तोडून घेतलेला आहे. तर गवाराच्या शेंगाचा समोरचा आणि शेपटीसारखा जो भाग आहे तो तोडून घ्यायचा आणि हाताने अशा गवाराच्या शेंगाचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे संपूर्ण गवारीच्या शेंगा मी तोडून घेतलेल्या आहेत. भाजीला लागणारे साहित्य पाहूया. तर एक छोटा गाठा लसणीचा इथे सोलून घेतलेला आहे. आले, कोथिंबीर, जिरे. आता हे चारही गोष्टींची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहे. एक वाटीच्या जवळपास इथे शेंगदाणे घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, बारीक केलेले आल्याचे तुकडे, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे टाकून याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता गवाराच्या शेंगांना आपल्याला 2-3 पाण्याने हाताने चोळून चोळून असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण जी शेंगदाणे घेतले होते त्याला छान मंद आचेवर खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. भाजीची फोडणी करूया. तर कढईमध्ये 3 पळ्या तेल इथे टाकून घेतलेले आहे. आता तेल गरम झाले की आपल्याला थोडीशी मोहरी इथे टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण 2 जे बारीक चिरलेले कांदे आहेत ते इथे टाकून घ्यायचे आहेत. आता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलात हे छान परतून घ्यायचे आहे. इथे आपल्या कांद्याचा रंग बदललेला आहे. तर आले, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. आता आले, लसूण याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलात चांगले परतून घ्यायचे आहे. आता आले लसूण आपले चांगले परतून झालेले आहे. आता या स्टेजला आपल्याला 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद, अर्धा चमचा धनेपूड इथे टाकून घ्यायची. टाकलेले मसाले हे तेलात चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर गवारीचे जे आपण धुवून ठेवलेले तुकडे आहेत ते इथे टाकून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार इथे 1 चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट मसाले इथे कमी जास्त करू शकता. तर आता हे सर्व मसाले आणि शेंगा छान एकजीव करून घ्यायच्या आणि मंद आचेवर 2 मिनिट आपल्याला या शेंगांना वाफ आणून घ्यायची आहे.
आता आपण या भाजीवर झाकण ठेवून द्यायचे आणि 2 मिनिट चांगली दणदणीत वाफ आणायची. इथे 2 मिनिटांनंतर आपल्या शेंगाच्या भाजीला चांगली वाफ आलेली आहे. आता शेंगा शिजण्यासाठी आपल्याला इथे थोडेसे गरम पाणी घालून घ्यायचे आहे. तर दुसऱ्या शेगडीवर गरम पाणी करायला ठेवले होते, तर शेंगा बुडेपर्यंतच आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचे आहे. तेवढ्या पाण्यात आपल्या गवारीच्या शेंगा खूप छान शिजतात, तर एवढं पाणी पुरेसं आहे. तर गरम पाण्याचाच वापर आपल्याला या शेंगा शिजण्यासाठी करायचा आहे. तर 4 मिनिट आपल्याला मंद आचेवर ह्या शेंगा शिजवून घ्यायचे आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यातून शेंगदाणे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याची इथं साल काढून घेतलेली आहे. आता हे जाडसर वाटून घेऊ. तर आपल्याला शेंगदाण्याचे कूट हे जाडसरच ठेवायचे आहे, म्हणजे दाणे असे जाडसर राहिले की दाताखाली आले की खूप छान लागतात. तर भाजीला 2 मिनिट झाले, उघडून पाहिले तर आपली भाजी अर्धकच्ची आहे. हिला परत 2 मिनिट मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायचे आहे. आता सुक्या मिरचीचा खुळा करण्यासाठी एका भांड्यामध्ये थोडेसे तेल घेतलेले आहेत. तर ह्या छोट्या आकाराच्या खुरसण्या मिरच्या आहेत, ह्या आमच्याकडे खूप मिळतात आणि याची चटणी म्हणजेच खुळा खूप छान लागतो. तेलात ह्या रंग बदलेपर्यंत आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, फक्त जळू द्यायच्या नाहीत हे लक्षात ठेवायचे. इथे आपल्याला लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर मिरच्या जळतील. आता याचा रंग बदललेला आहे. आता ह्या थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या, नंतर थंड झाल्यावर आपण याचा खुळा करू. 4 मिनिटांनंतर भाजीचे झाकण उघडून पाहिले तर गवारीच्या शेंगा ह्या शिजल्या का नाही ते पाहणार आहोत. तर इथे बोटाने दाबून पाहिले तर गवाराच्या शेंगा छान मऊसूद शिजलेल्या आहेत. आता या स्टेजवर आपण जे जाडसर दाण्याचे कूट केले होते ते टाकून घ्यायचे आहे. तर दाण्याचे कूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त टाकू शकता. आता हे कूट आणि ही भाजी छान एकजीव करून घ्यायची आणि 1 ते 2 मिनिट आता याला परत वाफ आणायची आहे. इथे आपले 3 चमचे दाण्याचे कूट उरलेले आहे. इथे अर्धा चमचा गरम मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर टाका. आता मंद आचेवर 2 मिनिट आपल्याला या शेंगाला परत एक वाफ आणायची आहे. भाजीला मंद आचेवरच आपल्याला वाफ आणायची आहे. तर इथे आपल्या भाजीला वाफ चांगली आलेली आहे. आता आपली इथे भाजी शिजून झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला हिरवीगार कोथिंबीर इथे टाकून घ्यायची आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर या भाजीमध्ये टाकून घ्यायची आणि चांगली एकजीव करून घ्यायची. इथे आपली गवाराची मोकळी भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी गरम गरम भातासोबत, भाकरीसोबत आणि फुलक्यासोबत खूप छान लागते. करण्याची पद्धत एकदम सोपी आहे, कमी साहित्यात होते. तर नक्की करून पहा ही सोप्या पद्धतीच्या गवाराची भाजी. टिफिनमध्ये गवाराच्या शेंगाची मोकळी भाजी काढून घेतली आहे. 3 लसणाच्या पाकळ्याचे इथे तुकडे करून घेतलेले आहे. 5-6 मिरच्या अशा बत्त्याने कुटून घ्यायच्या किंवा हाताने खुळून घ्यायच्या. तर हाताने खुळणे हे सोयीस्कर राहते, कारण हाताने छान बारीक याचे कूट होते. तर हाताने ह्या मिरच्या चांगल्या खुळून घेतल्या. आता पोळीवर हे लसणाचे तुकडे, मिरचीचा असा बारीक केलेला खुळा, थोडेसे मीठ, कोथिंबीर आणि थोडेसे तेल. तर आपला इथे मिरचीचा खुळा तयार आहे. सोबत कैरीचे लोणचे. आता आपला हा झटपट होणारा मिरचीचा खुळा आणि कैरीचे लोणचे पोळीवर टाकून घेतले. आता पोळीला छान गुंडाळी करून डब्यात टाकून घ्यायचे. एकदा हा सुक्या मिरचीचा खुळा तुम्ही नक्की ट्राय करा, करून पहा, तुम्हाला आवडेल. कधीमधी भाजी आवडली नाही तर असा खुळा खायला खूप छान लागतो. ही आमच्या अहोंच्या डब्यांची सोप्या पद्धतीची भाजी आणि सुक्या मिरचीचा खुळा तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि माझी रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडत असल्यास नक्की मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब करा. गवाराच्या भाजीची एक टीप, ही मोकळी भाजी झाली आहे. जर तुम्हाला पातळ भाजी गवाराची करायची असेल तर ज्या वेळेस आपण भाजीत पाणी टाकले त्याच वेळेस भाजी आपल्याला किती प्रमाणात घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचे आहे आणि बाकी सर्व पद्धत आपल्याला मोकळ्या भाजीप्रमाणेच करायची आहे. भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.